पंचेचाळीस दिवस झालेले आहे आणि सध्या हे आपण घाटे अवस्थेमध्ये आलेले आहे, कारण याला भरपूर असे घाटे लागलेले आहेत आणि काही स्टेजला जे मागच्या जे पेरीचे असतात ते फ्लोरिंगमध्ये असतात. तर मग अशा अवस्थेमध्ये आपण कोणती फवारणी घ्यायला पाहिजे जेणेकरून की आपली फुल गळणा होणार नाही आणि घाटे आळे, शेंडे आळे अशी पडणार नाही. याच्यावर जे घाटे येणार आहेत याला ह्या पद्धतीने असे डॅमेज करणार नाहीत. या कोणती फवारणी घ्यायला पाहिजे अशा स्टेजमध्ये, अशा अवस्थेमध्ये या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आज हरभरा हे साधारण चणा हे यामध्ये भरपूर असे या अवस्थेमध्ये घाटे लागलेले आहेत, हे दिसतात ह्या टाईपनं. आणि यावर आपण कोणती फवारणी घ्यायला पाहिजे, साधारणतः यामध्ये कीड आणि अळीचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही, त्यासाठी आपण कोण मार्केटमध्ये अनेक प्रकारचे औषधं आहेत, परंतु आपण ज्या औषधाची शिफारस करत आहोत ते ज्यामध्ये की धनुका कंपनीचं हे ई एम ह्युमामिक्टिन हे पाच टक्के इसी असलेलं हे आपल्याला वीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि तसेच हे जे फ्लोरिंग, याला जे फ्लोरिंग आहे यासाठी आपल्याला एक टॉनिक घ्यायचा आहे ज्यामध्ये बूस्ट आहे किंवा तुम्ही टाटा बहार बी घेऊ शकता. तर हे दोन्हीपैकी जर एक घेतलं असेल तर तुम्ही चाळीस एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि तसेच या जे फूल आहेत या फुलाचं जे रूपांतर आपल्याला घाट्यात करण्यासाठी वीस टक्के असलेलं हे बोरान आपल्याला पंधरा लिटरच्या पंपसाठी वीस ग्राम घ्यायचं आहे. आणि जेणेकरून की सकाळचे जे दवबिंदू आहेत या धुई येते या प्रमाणामध्ये फुलगळणा होती, त्यासाठी आपल्याला एक बुरशीनाशकची निवड करायची आहे. या माध्यमामधून हे बाहेर कंपनीचं एक नेटिव्ह आहे, हे हे नेटिव्ह पंधरा ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. अशा प्रकारे याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला हे स्प्रे करायचं आहे, फवारणी घ्यायची आहे, ज्या माध्यमामधून जे आपण भीमामिक्टिनची शिफारस केलेली आहे धनुका कंपनीची, की ज्यामध्ये आपण जे घाटी आळी आहे, शेंडे आळी आहे, जे आळ्या जे शेंडे कुरतडणारे असतात, ज्या पद्धतीने घाटेला डॅमेज करतात हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी. यासाठी आपण भीमामिक्टिन हे धनुका कंपनीची शिफारस केलेली आहे. आपण कुठले काय पैशाच्या शिफारस किंवा जाहिरात करीत नाही, परंतु शेतकऱ्याच्या पिकासाठी उत्तम आणि असा चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट असल्यामुळं आपण या औषधाची शिफारस करत आहोत. तसेच सकाळचे जे दवबिंदू आहेत, जे ग्रामीण भागामध्ये त्याला आपण धुईसुद्धा म्हणतो, द जे धुकी असतात त्या माध्यमामधून बुरशी येण्याची जास्तीत जास्त शक्यता असते. त्यामुळं जे फुलगळणं आहे ही भरपूर प्रमाणात बुरशीमुळं गळत असती. त्यासाठी आपण बायर कंपनीचं हे नेटिव्ह बुरशीनाशक आपल्याला सांगितलेलं आहे, ते वापरायचं आहे. या माध्यमामधून हा बुरशीचा प्रमाण जे नियंत्रणात येईल, जे दुष्परिणाम होणार नाही आपल्या हरभरा या पिकावर, आणि तसेच त्यामधून आपल्याला जे घाटे होणारे आहेत हे तयार होतात. तसेच आपण जे बोरान वापरलेलं आहे, ज्यामध्ये की जे बोरान वीस टक्के असलेलं आहे, या माध्यमामधून भरपूर अशी फुलगळणा होणार नाही आणि आपल्या जे घाटे लागणार आहेत हे गळणार नाही. हे जे अन्नद्रव्य आहे हे आपल्या पिकाला भरपूर प्रमाणामध्ये पुरवेल. त्या माध्यमामधून आपण बोरान वीस टक्के असलेलं याची शिफारस केलेली आहे. आणि तसेच जी टॉनिक सांगितलेली आपण दोन, ज्या टॉनिकमध्ये साधारण एक टाटाबार किंवा एक बूस्ट सांगितलेले आपण टॉनिकच आहे ते, त्यामध्ये तुम्ही दोन्हीपैकी कोणती घेऊ शकता. या टॉनिकमुळं जास्तीत जास्त फ्लोरिंग होईल आणि फ्लोरिंग झाल्यामुळं आपल्याला भरपूर असे घाटे लागतात आणि उत्पन्न या माध्यमामधून आपल्याला मिळेल. त्यासाठी आपण या औषधाची शिफारस केलेली आहे. अशा पद्धतीने जर आपण आपल्या या हरभरा या चना या पिकामधील जर नियोजन केलं तर या माध्यमामधून आपल्याला भरपूर असं उत्पन्न मिळेल. तसेच <clears throat> दुसऱ्या स्टेजमध्ये ज्यावेळेस फ्लोरिंग असेल त्यावेळेस आपल्याला पाणी देता येईल. ज्यावेळेस शक्यतोवर तर आपण स्प्रिंकलरनं पाणी द्या. स्प्रिंकलर जर अवेलेबल नसेल तर आपल्या जमिनीनुसार पाणी द्या, कारण यावर जास्त पाणी जर झालं तर रोग येण्याची दाट शक्यता असते, ज्यामध्ये मररोग असेल, मुळकोज असेल, जास्त पाणी झाल्यामुळं याची जे मुळकोज होतात त्यामुळं यावर मररोग जास्त प्रमाणामध्ये येतो. याकडं शेतकऱ्यानं जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. या जे गोष्टी आहेत ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत या हरभरा पिकामधले, जेणेकरून की पाणी जर जास्त झालं असेल तर या माध्यमामधून असा <clears throat> मररोग यायला सुरुवात होते. अशा पद्धतीने आपल्या जे जमिनीचा जो प्रकार आहे त्यानुसार आपण पाण्याची शिफारस करावी आणि त्याचप्रमाणे आपण पाणी शक्यतो द्यावे. तसेच यामध्ये आपल्याला जे उत्पन्न घ्यायचं असेल तर कडीकोट आणि काळजीपूर्वक पाणी नियोजन केलं पाहिजे. या माध्यमामधून आपल्याला भरपूर असं उत्पन्न घेता येईल. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी हरभरा या पिकाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केल्या जाते, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, अशा बऱ्याच ठिकाणी हरभरा या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतल्या जातो खरीप हंगामामध्ये. अशा प्रकारे आपण आपल्या हरभरा या पिकातलं नियोजन करावं आणि उत्पन्नासाठी सज्ज राहावं, भरपूर उत्पन्न घ्यावं. अशा माध्यमामधून आपण या औषधाची हरभऱ्याच्या फवारणीसाठी शिफारस करतो. शेतकरी मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला तर मला कमेंटमध्ये कळवा आणि कुठून कमेंट करता हे मला तुम्ही जिल्हा टाका, म्हणजे माझ्या लक्षात येईल की माझे जे कमेंट करणारे माझे जे फ्लॉवर आहेत, माझा जो व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यामध्ये पोहोचला असं मला पण वाटेल. अशा पद्धतीने आपण आपल्या हरभरा या पिकामधलं नियोजन करायला पाहिजे आणि या माध्यमामधून आपल्याला उत्पन्न घेता येईल. शेतकरी मित्रांनो, जे सकाळी जे दवबिंदू पडतात, जे धुके फार मोठ्या प्रमाणात येतात, त्यासाठी आपण एखादा विद्रोही खतसुद्धा यामध्ये वापरतो, ज्यामध्ये की झिरो चौतीस बावन्न असेल. यामुळं सुद्धा आपल्या हरभऱ्यावर जे घाट्याचं आणि फुलाचं प्रमाण गळणार नाही. अशा पद्धतीने आपण शंभर ग्राम पंधरा लिटरच्या पंपसुद्धा साठी आपण वापरू शकतो. अशा प्रकारे आपण आपल्या हरभऱ्यामधलं नियोजन करावं. धन्यवाद.